कोपरगाव शहरातील बसस्थानक परिसरालगत असलेल्या पायल फुटवेअरच्या नजीक सोमवार दिनांक 18 जून 2024 रोजी भर आठवडे बाजाराच्या दिवशी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास दोन गटात मागील भांडणाच्या कारणावरून तुंबळ हाणामारी झाली असून यात तीन जण गंभीर झाले असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सदर हाणामारीत सनी पंडोरे, सनी डिंबर, ऋषिकेश सावंत जखमी झालेल्यांची प्राथमिक माहिती मिळत असून त्यांना उपचारासाठी शिर्डी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. सदर घटनेने शहरात काही काळ तणावाचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त घटनास्थळी व शहरात तैनात करण्यात आला होता. या प्रकरणी नयन संजय मेहरे, वयवर्ष 27, राहणार गांधीनगर, कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अझर शेख, राजू डगळे, इरफान शेख, फौजल सय्यद व इतर दोन ते तीन अनोळखी, सर्व राहणार कोपरगाव यांच्या विरोधात भादवी कलम 326, 324, 143, 147, 148, 149, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable DR Tikone हे करीत आहे.